जनता की बात, जनता के साथ।
रंगवली मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून याचा थेट परिणाम नवापूर शहरासह तालुक्यातील अनेक गावांवर झाला आहे. पाण्याची पातळी अचानक वाढल्यामुळे अनेक गावांना पुराचा धोका निर्माण झालाय. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नवापूर शहरासह नदीकाठच्या लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन केलं आहे. रेंगावली प्रकल्पाचे पाणलोट क्षेत्र 990 मीटरनं भरलं असून सध्या प्रकल्पातील पाणी 100% पातळीवर पोहोचलं आहे. यामुळे प्रशासनानं खबरदारी घेत रेंगावली नदीपात्रातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतलाय. उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकल्पातून विसर्ग होणारं पाणी हे उंबर्डी, खर्डी, खेतापूर, चौकाळे, बोकळझर, रायपूर, नांदवन, विजापूर, मोरगवा, बामळापाडा या गावातून वाहणार आहे. पुराच्या संभाव्य धोक्यामुळे प्रशासनानं विशेष खबरदारी घेतली आहे. पुराचा धोका असलेल्या पुलांवरील वाहतूक तात्काळ बंद करण्यात आली आहे. तसेच नागरिकांना नदीकाठी गर्दी करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. नवापूर नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात येते आहे. परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी विविध पथके तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय नदीपात्रातील गुरेढोरे त्वरित बाहेर काढण्याचीही सूचना देण्यात आली आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी तातडीनं प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
जनता की बात, जनता के साथ।